जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या टीईटी परीक्षेमध्ये विज्ञान विषयासंदर्भात जे महत्त्वाचे प्रश्न सध्या विचारले जातात, तर त्याच्यामध्ये जो काही घटक आहे तो म्हणजे रासायनिक सूत्र. तर रासायनिक सूत्राच्या या ठिकाणी तुम्हाला जे काही टीईटी परीक्षेमध्ये 2013 पासून तर 2021 जवळपास जे काही प्रश्न आहे तर ते सध्या रासायनिक सूत्रावरती 2 ते 3 प्रश्न सध्या विचारले जातात. तर त्या अनुषंगाने महत्त्वाचे जे काही 13 पासून तर 21 जे रासायनिक सूत्रासंदर्भात बघा प्रश्न विचारलेले होते, प्लस जे संभाव्य जे प्रश्न असणार आहे रासायनिक सूत्रांसंदर्भात, तर ते संपूर्ण आपण बघा 50+ प्रश्न बघणार आहोत, जेणेकरून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला 2 ते 3 मार्क नक्की बघा फायदा होईल. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला तर मग सुरुवात करूया. तर बघा प्रश्न क्रमांक पहिला, पाण्याचे रासायनिक सूत्र. तर हा जो कॉमन प्रश्न आहे पाण्याचे रासायनिक सूत्र, तर हा बघा हमखास टीईटी परीक्षेमध्ये विचारला जातो. तर हे लक्षात असू द्या, हे सर्वांना माहिती असतं. H2O जे आहे तर हे पाण्याचं रासायनिक सूत्र आहे, तर हे लक्षात असू द्या. तर असे आपण संपूर्ण 50 जे काही रासायनिक सूत्र असेल तर ते बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने फायदा होईल. तर बघा कार्बन डायऑक्साईडचे रासायनिक सूत्र काय आहे, तर CO2 हे लक्षात असू द्या. कार्बन डायऑक्साईड हा देखील प्रश्न रिपीट झालेला आहे. पुढचा आहे ऑक्सिजन वायूचे रासायनिक सूत्र काय आहे, तर फक्त ऑक्सिजन म्हटलं तर O2 हे रासायनिक सूत्र आहे, लक्षात असू द्यायचं. बघा हायड्रोजनचे रासायनिक सूत्र काय आहे, H2, बरोबर, तर हे लक्षात असू द्या. पुढचं आहे सोडियम क्लोराईडचे रासायनिक सूत्र काय आहे, तर हा प्रश्न बघा IMP प्रश्न तुम्ही करू शकता, तर हा प्रश्न वारंवार विचारण्यात येतो. तर सोडियम क्लोराईडचे रासायनिक सूत्र काय आहे, NaCl, तर हे लक्षात असू द्या, NaCl, बरोबर. तर हे 100% विचारलं जातं, रिपीट होतं, तर हे तुम्ही लक्षात असू द्या, डबल स्टार ह्याला करू शकता. पुढचा हे प्रश्न बघा, सल्फ्युरिक ॲसिडचे रासायनिक सूत्र, तर हे देखील विचारण्यात आलेलं आहे. सल्फ्युरिक ॲसिडचे रासायनिक सूत्र काय आहे, H2SO4, बरोबर, H2SO4, तर हे लक्षात असू द्या, हे मागे देखील विचारण्यात आलेलं सूत्र आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, अमोनिया वायूचे जे काही असेल किंवा अमोनियाचे रासायनिक सूत्र काय आहे, तर NH3, NH3, लक्षात असू द्या, NH3, बरोबर. पुढचा प्रश्न आहे क्लोरोफॉर्मचे रासायनिक सूत्र काय आहे, तर क्लोरोफॉर्म संदर्भात विचारण्यात आलेला प्रश्न आहे, तर CHCl3 जे काही आहे तर ते सध्या बघा क्लोरोफॉर्मचे रासायनिक सूत्र आहे, तर हे देखील मागे टीईटी परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे मिथेनचे रासायनिक सूत्र काय आहे, तर CH4 जे आहे तर हे मिथेनचे रासायनिक सूत्र आहे. 10 नंबरचा प्रश्न बघा एथेनॉलचे रासायनिक सूत्र काय आहे, तर C2H5OH, तर हे जे सूत्र असेल तर हे लक्षात असू द्या. एथेनॉलचं महत्त्वाचे जे काही प्रश्न आहे तेच आपण इथं बघत आहोत, जेणेकरून तुम्हाला 2 ते 3 मार्काचा नक्की फायदा होईल. बघा कॅल्शियम हायड्रॉक्साईडचे रासायनिक सूत्र काय आहे, तर कंसामध्ये OH कंस पूर्ण आणि 2 अशा पद्धतीने आहे. तर हे लक्षात असू द्या. ग्लुकोजचे रासायनिक सूत्र, तर ग्लुकोज संदर्भात मागे प्रश्न विचारण्यात आला आहे. ग्लुकोजचे रासायनिक सूत्र काय आहे? तर C6H12O6 हे लक्षात असू द्या. C6 बरोबर H12O6, तर हे रासायनिक सूत्र कोणाचं आहे? तर ग्लुकोजचे आहे. तर हे लक्षात असू द्या. पुढचं आहे ओझोनचे रासायनिक सूत्र बघा O3 बरोबर, O3 हे ओझोनचे आहे. O2 कोणाचं आहे? ऑक्सिजनचं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा तुम्ही लक्षात असू द्या O2 oxygen, O3 ozone, कारण या ठिकाणी बघा सेम सेम तुम्हाला आल्यामुळे कन्फ्युजन न करता तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही लक्षात असू शकता. नायट्रिक ॲसिडचे रासायनिक सूत्र बघा, हे देखील विचारण्यात आलेलं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. नायट्रिक ॲसिडचे बघा HNO3, HNO3 हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे बघा पोटॅशियम हायड्रॉक्साईडचे रासायनिक सूत्र काय आहे? या प्रश्न देखील विचारण्यात आला आहे. IMP प्रश्न तुम्ही करू शकता. तर ह्याच्यामध्ये तुम्ही KOH जे आहे तर हे सध्या पोटॅशियम हायड्रॉक्साईडचे सूत्र आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही लक्षात असू ठेवा, जेणेकरून प्रश्न आला तर फायदा हा तुमचा नक्की होईल. कॅल्शियम कार्बोनेटचे रासायनिक सूत्र काय आहे? तर ह्याच्यामध्ये बघा प्रश्न होता हा मागे देखील विचारलेला आहे कॅल्शियम कार्बोनेटचा. तर बघा हे रासायनिक सूत्र काय आहे? CaCO3 बरोबर, तर CaCO3 अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. पुढचा आहे ॲसेटिक ॲसिडचे रासायनिक सूत्र काय आहे? तर हा देखील IMP प्रश्न तुम्ही करू शकता. हा प्रश्न बघा वारंवार विचारण्यात येतो ॲसेटिक ॲसिड संदर्भात रासायनिक सूत्र. तर त्याचं रासायनिक सूत्र काय आहे? CH3COOH बरोबर. तर हे लक्षात असू द्या. तर असे सूत्रासंदर्भात महत्त्वाचे जे काही रासायनिक सूत्र असेल तर 1 ते 2 प्रश्न नक्की बघा विचारले जातात, म्हणून हे आपण संपूर्ण जे काही रासायनिक सूत्र असेल तर ते सध्या इथं बघत आहोत. पुढचं आहे बेन्झीनचे रासायनिक सूत्र काय आहे? तर C6H6 बरोबर, बेन्झीन संदर्भात. मॅग्नेशियम ऑक्साईडचे रासायनिक सूत्र काय आहे? मॅग्नेशियम ऑक्साईडचं विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर MgO बरोबर, MgO, तर हे लक्षात असू द्या तुम्ही, MgO म्हणजे मॅग्नेशियम ऑक्साईड. सल्फर डायऑक्साईडचे रासायनिक सूत्र काय आहे? SO2 बरोबर, SO2 हे सल्फर डायऑक्साईडचे आहे. पुढचं आहे हायड्रोजन पेरॉक्साईडचे रासायनिक सूत्र काय आहे? हायड्रोजन, तर H2 आणि O2 बरोबर, H2 आणि O2 हे हायड्रोजन पेरॉक्साईडचे सूत्र आहे. पुढचं आहे ॲल्युमिनियम ऑक्साईडचे रासायनिक सूत्र काय आहे? तर ॲल्युमिनियमसाठी बघा Al2O3 हे लक्षात असू द्या बरोबर, ॲल्युमिनियम ऑक्साईडचे रासायनिक सूत्र. पुढचं आहे सोडियम बायकार्बोनेटचे रासायनिक सूत्र. तर हा प्रश्न IMP करा, व्हेरी IMP. तर हा प्रश्न बघा मागे देखील विचारण्यात आलेला प्रश्न आहे, तर महत्त्वाचा प्रश्न आहे, रिपीट होऊ शकतो. तर सोडियम बायकार्बोनेटचं जे काय रासायनिक सूत्र आहे तर ते काय आहे? NaHCO3 बरोबर, NaHCO3. तर हे लक्षात असू द्या, हे महत्त्वाचा प्रश्न आहे, हा रिपीट सध्या झालेला प्रश्न आहे. पुढचा आहे फॉस्फरिक ॲसिडचे रासायनिक सूत्र काय आहे? फॉस्फरिक जे काय ॲसिड आहे तर त्याचे रासायनिक सूत्र काय आहे? H3PO4 बरोबर.
पुढचं बघूया प्रश्न, क्लोरीन वायूचे रासायनिक सूत्र काय आहे? क्लोरीनचं Cl2 हे लक्षात असू द्या. हायड्रोकार्बनचे रासायनिक सूत्र काय आहे? तर हायड्रोकार्बन संदर्भात रासायनिक सूत्र इथं तुम्हाला विचारण्यात येतं. तर बघा CnH2n+2 अशा पद्धतीने आहे, लक्षात असू द्या. मॅग्नेशियम सल्फेटचे रासायनिक सूत्र काय आहे? MgSO4, बरोबर. मॅग्नेशियम सल्फेटचं रासायनिक सूत्र MgSO4. Ferrous सल्फेटचं रासायनिक सूत्र काय आहे? FeSO4, बरोबर. FeSO4 अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर हे फेरस सल्फेटचं रासायनिक सूत्र आहे. पोटॅशियम नायट्रेटचे रासायनिक सूत्र काय आहे? तर बघा KNO3. पुढचं आहे सोडियम नायट्रेटचे रासायनिक सूत्र बघा, हे देखील विचारण्यात आलेला प्रश्न आहे. सोडियम नायट्रेटचे रासायनिक सूत्र मागच्या TET परीक्षेमध्ये, तर लक्षात असू द्या. तर Na बघा NaNO3 लक्षात असू द्या, IMP प्रश्न होता. नायट्रोजन वायूचे रासायनिक सूत्र N2, बरोबर. पुढचा आहे प्रश्न क्रमांक 32, हायड्रोजन सल्फाईडचं रासायनिक सूत्र काय आहे? H2S, बरोबर. पुढचं आहे एथेनचे रासायनिक सूत्र C2H6. पुढचं आहे बघा एथिलीनचे रासायनिक सूत्र C2H4, C2H4 हे जे आहे तर हे सध्या बघा एथिलीनचे आहे. तर इथं दोघी नावं सेम आपल्याला दिसतं आहे, एथेन आणि एथिलीन. तर हे लक्षात असू द्या, इथं C2H6 आहे, बरोबर. म्हणजेच काय, एथेन आणि एथिलीनचं C2H4, H4 आहे, बरोबर. इथं H4 आहे आणि इथं H6 आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही लक्षात असू ठेवा. पुढचा आहे 35 क्रमांकात ॲसेटिलीनचे रासायनिक सूत्र काय आहे? तर C6H2, बरोबर. सोडियम ऑक्साईडचे रासायनिक सूत्र काय आहे? तर हा प्रश्न बघा मागे विचारण्यात आलेला आहे, पाठच असू द्या. सोडियम ऑक्साईडचे सूत्र तर Na2O. पुढचं आहे अमोनियम सल्फेटचे रासायनिक सूत्र काय आहे? कंसामध्ये बघा NH4 कंस पूर्ण 2SO4. Calcium सल्फेटचे रासायनिक सूत्र काय आहे? हा प्रश्न मागे विचारण्यात आला आहे कॅल्शियम सल्फेट संदर्भात. तर कॅल्शियमचे रासायनिक सूत्र काय आहे? CaSO4. पुढचं आहे मिथिन अल्कोहोलचे रासायनिक सूत्र काय आहे? हा प्रश्न देखील बघा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर मिथिन अल्कोहोलचे रासायनिक सूत्र काय आहे? CH3OH. हे लक्षात असू द्या. हे जे सूत्र आहे तुम्हाला अशा पद्धतीने जशात तसे सध्या विचारण्यात येतात. काही ठिकाणी जोड्या लावा म्हणून देखील विचारण्यात येतात. तर ते तुम्हाला पाठ पाहिजे. एका साईडला रासायनिक सूत्र असतात, एका साईडला त्याचं नाव असतं आणि तुम्हाला जोड्या ज्या असतात तर त्या लावायला लावतात. पुढचं आहे सोडियम बघा, सोडियम संदर्भात आहे, सोडियम थायलोसल्फेट संदर्भात. तर सोडियम थायलोसल्फेट संदर्भात Na2S2O3 हे जे काय आहे तर हे सोडियम थायोसल्फेट संदर्भात सूत्र आहे, रासायनिक सूत्र. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 41, झिंक ऑक्साईडचं रासायनिक सूत्र काय आहे? तर ZnO. पुढचं आहे पोटॅशियम क्लोराईडचं रासायनिक सूत्र काय आहे? KCl, बरोबर. पुढचं आहे बघा आयोडीन वायूचे रासायनिक सूत्र I2. Chlorine ॲसिडचं रासायनिक सूत्र काय आहे? हा प्रश्न मागे विचारण्यात आलेला आहे क्लोरीन ॲसिड संदर्भात. तर बघा HCIO3. पुढचं आहे कॅल्शियम नायट्रेटचं रासायनिक सूत्र काय आहे? कॅल्शियम नायट्रेटचं, तर हे देखील विचारण्यात आलेलं आहे. तर Ca कंसामध्ये NO3 कंस पूर्ण आणि 2. पुढचं आहे हायड्रोफ्लोरिक ॲसिडचं रासायनिक सूत्र काय आहे? तर बघा HF, लक्षात असू द्या. पुढचं आहे झिंक सल्फेटचं रासायनिक सूत्र काय आहे? तर ZnSO4. पुढचं आहे सोडियम, बघा सोडियम हायपोक्लोराईडचं रासायनिक सूत्र काय आहे? तर NaClO. पुढचं आहे फेरिक ऑक्साईडचं रासायनिक सूत्र काय आहे? Fe2O3. त्यानंतर बघा कॉपर सल्फेटचं रासायनिक सूत्र काय आहे? कॉपर सल्फेट संदर्भात ह्या ठिकाणी IMP तुम्ही करू शकतात. हा प्रश्न मागे विचारण्यात आला आहे कॉपर सल्फेट. तर बघा कॉपर सल्फेट म्हणजेच काय? CuSO4. ह्या ठिकाणी हे कॉपर सल्फेटचं रासायनिक सूत्र आहे. तर जवळपास जे काही सध्या विचारण्यात आलेले सूत्रासंदर्भात जे काही प्रश्न असेल रासायनिक सूत्र, तर संपूर्ण आपण इथं घेतलेलं आहे. तर ह्याच्यामधून तुम्हाला नक्की बघा पुढे जे काही सूत्रासंदर्भात जर प्रश्न आला आणि ह्या ठिकाणी 100% प्रश्न सध्या बघा विचारला जातो, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 प्रश्न सध्या बघा पाहायला मिळेल. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला 2 ते 3 मार्क फायदा नक्की होईल. तर हा व्हिडिओ बघा शेवटपर्यंत तुम्ही बघितला असेल तर पुन्हा एकदा बघून घ्या, जेणेकरून तुमचे हे जे काही रासायनिक सूत्र असेल तर ते तुमचे नक्की पाठे होऊन जाईल. तर सध्या महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ माहिती आवडली असेल लाईक करा, शेअर करा, इतरांपर्यंत देखील जाऊ द्या. तसंच बघा वेगवेगळे जे काही प्लेलिस्ट आहे तसेच इतर जे काही विषयासंदर्भात देखील प्लेलिस्ट आपल्या या ठिकाणी यूट्यूब चॅनलवर आहे. तसंच ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देण्यात आले, ते देखील बघू शकतात. मागच्या देखील आपण असे जे काही फास्ट रिव्हिजनसाठी Oneliner प्रश्न प्रत्येक विषयाचे बनवलेले आहे, तर ते देखील तुम्ही बघू शकता, जेणेकरून नक्कीच तुम्हाला परीक्षेमध्ये, कारण इथे 1-1 2-2 मार्क आपल्याला पासिंगसाठी खूप महत्त्वाचे असतात, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही ते जे मार्क असेल तर ते तुम्ही फिक्सही करू शकता. तर सध्या हे एक महत्त्वाचा रासायनिक जे काही सूत्रांसंदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर नवीन जर असाल तुम्ही आपल्या चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारची महत्त्वाचे जे काही नेक्स्ट टॉपिकचे अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी येत राहील. तर भेटू आपण पुढच्या एखाद्या नेक्स्ट टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.